एकंदरीत मतदानाचे आकडे, काही एक्झिट पोल जे कोणी प्रकाशित केले नाहीत त्याची खाजगीमध्ये चर्चा आहे. एकंदरीत एक नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी, त्यांच्या प्रशासनातील अपयश, त्यांनी केलेल्या घोषणा, दिलेली आश्वासनं पूर्ण न होणं, या सगळ्याचा परिणाम म्हणजे सुप्त मोदी विरोधी लाट आम्हाला तरी दिसते. फार मोठ्या प्रमाणात नसेल कारण सरकारचा खूप मोठा मीडियावर वगैरे दबाव आहे, पण सुप्त लाट आहे आणि अपेक्षेपेक्षा आमच्या बाजूने चांगला निकाल लागेल अशी आम्हाला आशा निर्माण झालेली आहे. पहिल्यांदा मोदी बऱ्याच सभा आपल्या भागात घेत आहेत. कोल्हापूरला काही दिवसापूर्वी सभा झाली, काल कराडला झाली. ते एक स्पष्ट होतंय की माणसांना सातशे रुपये देऊन आणलं जाते. अनेक व्हिडिओ पुढे आलेले आहेत, लोक जाताना सांगतात आपल्याला. त्यामुळं गर्दी गोळा करण्याकरता माणसं भाड्यानं आणल्याशिवाय त्यांना गर्दी जमत नाही, हे एक स्पष्ट झालंय. काही व्हिडिओ आपण पाहिले असतील, कोल्हापूरचाही अनुभव असेल, मी कराडचा अनुभव सांगतो आपल्याला. माझी अपेक्षा, रास्त अपेक्षा अशी होती की पंतप्रधान जेव्हा तिसऱ्या वेळेला मत मागायला येतात त्यावेळेला ते आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा, त्यांनी काय चांगलं केलं, काय देशाची परिस्थिती कशी सुधारली हे सांगतील. आणि त्याचबरोबर त्यांनी जी महत्त्वाची आश्वासनं दिली होती ती आश्वासनं ते का पूर्ण करू शकले नाही याची माहिती देतील आणि ते आता तरी ते पूर्ण करायचा प्रयत्न करतील का याच्याबद्दल ते काहीच बोलत नाही. उलट ते काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेल्या गोष्टी हायलाईट करतायत, काँग्रेस जाहीरनाम्याबद्दल बोलतायत, काँग्रेसच्या नेत्यांच्या कुठं एखादं वक्तव्य असेल तर ते वक्तव्य तोंड मरोड करून त्याच्यावर चर्चा करतायत, पण आपल्या जाहीरनाम्याबद्दल किंवा आपल्या कारकिर्दीबद्दल, आपल्या कार्यक्रमाबद्दल ते ते काही बोलत नाही. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की काँग्रेस जाहीरनामा एक अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा आहे. ते काँग्रेस सत्तेवर आली तर तुमच्या दागिन्याचं ऑडिट होईल, त्या सगळ्या संपत्तीचं पुनर्वितरण होईल, गरिबांना अल्पसंख्याकांना ते वाटलं जाईल, तुमच्या घरातलं मंगळसूत्रसुद्धा सेफ नाही आहे. काही परदेशात काही वक्तव्य झालं, एक चर्चेमधलं काय झालं की ते सॅम पिट्रोडा ज्या भारताचे नागरिक पण नाही, त्यांनी काही अमेरिकेतल्या वस्तुस्थितीबद्दल काही वक्तव्य केलं, मोदींनी ते वक्तव्य घेतलं आणि भारतात काँग्रेस पार्टी सत्तेत आली तर अशा प्रकारचा इनहेरंट वारसा कर लावतील अशी भीती व्यक्त केली. तुमची सगळी संपत्ती काढून घेण्यात येईल, तुमची घरं तुमच्या मुलांना मिळणार नाहीत, तर वाटून टाकली जातील वगैरे. इतकं विसंगत ते बोलतायत, मला आश्चर्य वाटते. वारसा कराबद्दल बोलायचं झालं तर आपल्या देशात वारसा कर होता जो राजीव गांधींनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली रद्द केला. आता एका बाजूला चारसो पार, तीनशे सत्तर बीजेपी के खासदार येतील, तुम्हाला एवढा मोठा आत्मविश्वास आहे, मग तुम्ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल का बोलताय? म्हणजे आमचे तर तुमच्या चारसो पार म्हणजे आमचे तर कोणी दूरदूरपर्यंत शक्यता नाही आमच्या सत्ता येण्याची, मग तुम्ही का बोलताय? तर याचा स्पष्ट अर्थ आहे की त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे आणि आता आपलं सरकार येणार नाही, काँग्रेसचं सरकार येईल. आणि मग काँग्रेसचं सरकार यायला लागलं असेल तर मग त्याबद्दल खोटी भीती निर्माण करून धार्मिक ध्रुवीकरण करून आपल्याला काही मतं मिळतात का हा प्रयत्न करतोय. तर अत्यंत हास्यास्पद म्हणावा का काय म्हणावं, की माझ्या पंतप्रधानांनी, माझा देशाचा एकच पंतप्रधान आहे, माझ्या पंतप्रधानांनी अशा प्रकारचं वक्तव्य करावं यामुळं खरंच शर्मनाक वक्तव्य आहे. भारतीय जनता पक्षाची सवय आहे उगीच फुगवून आकडा सांगायचा, लोकांना विरोधी पक्षाला थोडंसं नर्वस करायचं आणि आपल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करायचं. मी काही उदाहरणं देतो. दोन हजार अठरामध्ये छत्तीसगडमध्ये म्हटले होते की पन्नास जागा येतील, आल्या पंधरा. दोन हजार अठरामध्ये मध्य प्रदेश असेंब्लीमध्ये त्यांचा नारा होता दो सौ पार, आल्या शंभर. दोन हजार एकोणीसमध्ये हरियाणामध्ये त्यांची घोषणा होती पंच्याहत्तर पार, आल्या पस्तीस. दोन हजार वीस हरियाणामध्ये दोन हजार वीसमध्ये दिल्लीमध्ये नारा होता की पंचेचाळीस पार, आल्या आठ. दोन हजार एकवीसमध्ये तामिळनाडूमध्ये त्यांची घोषणा होती एकशे अठरा पार, आल्या चार. दोन हजार एकवीसमध्ये बंगालमध्ये त्यांची घोषणा होती दो सौ पार, आल्या सत्याहत्तर. आणि अगदी अलीकडं कर्नाटकमध्ये त्यांचा त्यांची घोषणा होती की दो एकशे तीस पार, आल्या सहासष्ट. त्यामुळं चारसो पार, तीनशे सत्तर पार, पंचेचाळीस पार याला काही अर्थ नाही आहे.